नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. तब्बल सत्तावीस वर्षानंतर माजी विद्यार्थी येता येणार एकत्र. खैरवाड येथील सरकारी मराठी प्राथमिक शाळेच्या एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालातील माजी विद्यार्थ्यांचा होणार स्नेह मेळावा. येत्या चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचे आयोजन. खानापुरात माजी विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची पत्रकार परिषदेत माहिती. खानापूर तालुक्यातील खैरवाड येथील सरकारी मराठी प्राथमिक शाळेच्या एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालातील माजी विद्यार्थ्यांनी येत्या चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्याचा विचार समोर आणला आहे. या अनुषंगाने याची जय्यत तयारी हाती घेण्यात आली असून या संदर्भात व या कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात आज खानापूर येथे माजी विद्यार्थ्यांनी एका पत्रकार परिषदेद्वारे या मेळाव्यासंदर्भात माहिती व माजी विद्यार्थ्यांना आवाहन केले. या पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले,
सर्वांना नमस्कार. मा मी रोहित बागे, सहशिक्षक, सरकारी पूर्ण प्राथमिक मराठी शाळा खैरवाड. आमची शाळा एकोणीसशे सदतीस साली स्थापन झाली असून अनेक विद्यार्थी आमच्या शाळेतून घडून गेले आहेत आणि आज आपल्या एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालातील माजी विद्यार्थी सातवीच्या बॅचचे सर्व मित्रमैत्रिणी, सर्व सहपाठी विद्यार्थ्यांना एकत्रित पुन्हा एकदा जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी, आपल्या प्रिय गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक स्नेहसंमेलन व गुरुवंदना कार्यक्रम आयोजन केले आहे. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस सकाळी साडेदहा वाजता कार्यक्रमाची सुरुवात सरकारी पूर्ण प्राथमिक मराठी शाळा खैरवाड येथे होणार आहे. तरी आपण सर्वांनी तुमची उपस्थिती दाखवावी. तुमची उपस्थिती आम्हा सर्वांसाठी सन्मानाची व आनंदाची ठरेल. जुने क्षण पुन्हा उजळण्यासाठी, अनुभवण्यासाठी चला एकत्र येऊया. आम्ही आपली वाट पाहत आहोत. याचे आयोजक आहेत एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालातील इयत्ता सातवीचे विद्यार्थी, सरकारी पूर्ण प्राथमिक मराठी शाळा खैरवाड. धन्यवाद.
नमस्कार, मी बस्तवाडकर. चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी खैरवाड येथे होणाऱ्या स्नेह मेळाव्याचे आमंत्रण देण्यासाठी आम्ही सर्व मित्र इथं उपस्थित आहोत. या ठिकाणी राणी भुजगुरव मॅडम ह्यासुद्धा इथं आहेत, परशुराम कोलेकर, रोहित बागे सर त्या शाळेचे असलेले सध्याचे सहशिक्षक, मारुती कोलेकर आणि अनिता झुंजवाडकर आणि गौरी फ्रॉम हडलगा या ठिकाणी आम्ही इथं एक आमंत्रण देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. तर या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश, हा कार्यक्रम खरं तर एक दोन सत्रामध्ये होणार आहे. तर पहिला सत्र असं आहे की मान्यवरांचे स्वागत, गुरुजनांचा सत्कार आणि माजी विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यानंतर स्नेहभोजन होईल. तर दुपारच्या सत्रात बालपणीच्या गोष्टींना उजाळा आणि या कार्यक्रमाचा मु मुख्य हेतू म्हणजे मातृभाषा टिकवणे आणि मराठी भाषा टिकवणे हाच आहे. मातृभाषा म्हणजे आपल्या विचारांची खरी पायरी.
संवेदनांची पहिली ओळख आणि शिक्षकांना शिक्षणाची मूळ वाट. जग आज कितीही पुढं गेलं असलं तरी शिक्षणाची खरी गोडी आणि समज आपल्या मातृभाषेतूनच मिळते. जे शिक्षण आपल्या मातृभाषेत मिळतं ते मनापर्यंत पोचतं आणि आत्मसात होतं. आपल्या मातृभाषेतून शिकवलेली मूल्य, ज्ञान, संस्कार आणि आयुष्यभर आपल्याला आधार देतं. म्हणूनच आपल्या शाळांमध्ये, समाजामध्ये आणि कुटुंबामध्ये मातृभाषासारख्या मातृभाषेतील शिक्षणाला प्रोत्साहन देणं हे आपलं सामूहिक कर्तव्य आहे. तेव्हा हा हेतू समोर ठेवून ह्या स्नेह मेळाव्याचे आपण काय करत आहोत, आयोजन करत आहोत. या स्नेह मेळाव्याला आपण सुद्धा सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा कार्यक्रम यशस्वी करावा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी मारुती कोलेकर, एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचचा विद्यार्थी, सरकारी मराठी प्राथमिक शाळा खैरवाड या ठिकाणी चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या स्नेह मेळाव्यासाठी आम्ही सर्वजण येत आहे आणि तुम्ही सर्वजण या. धन्यवाद.
परशुराम कोलेकर. आम्ही सत्तावीस वर्षानंतर सर्वजण एकत्र भेटत आहोत, त्यामुळे आम्हाला जुन्या आठवणींना उजाळा मिळेल यासाठी आम्हाला फार आनंद होत आहे. तरी तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
नमस्कार, मी मा मंदिरा मारुती भुजगुरव, एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव सालामधली विद्यार्थिनी आहे. त्यावेळेलाचा काळ बघितला तर आम्ही त्यावेळेला चाळीस ते पन्नास असे विद्या विद्यार्थिनी हो होत होतो. आता मराठी भाषा लुप्त होत चाललेली आहे, त्याच्याकडं दुर्लक्ष होत चाललेलं आहे. त्यासाठी आम्ही हा कार्यक्रम नियोजन केलेला आहे. तरी हा हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश एकच की मरा आजकाल मराठी भाषा लुप्त होत चाललेली आहे. त्यासाठी ह्या भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी किंवा ती भाषा परत भाषेला उजळण्यासाठी हा कार्यक्रम आहे.
नमस्कार, मी अनिता यल्लाप्पा जुनवाडकर. स येत्या चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या स्नेह मेळा मेळाव्याला मी पण हज मी पण हजर आहे, तुम्ही पण या. नमस्कार.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.